चला बाळांनो, आले का? बच्चा पार्टी, गुड इव्हनिंग बच्चों. चला, लाईव्हचं सेक्शन आपलं सुरू झालेलं आहे. एकदा आवाज येतोय का चेक करायचे पटकन. ऑन your phone, तुमच्या फोनवरती तुमच्या फोनवरती एकदा चेक करा पटकन बाळांनो, आवाज येत आहे का? हॅलो बेटा, व्हॉट्सअपवरती हॅलो टाक मला. चला बाळांनो, आलात का बघा, सगळे आले का पहा. चला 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 चला, कमॉन क्विक. सर्वांना मी एकदा लिंक सेंड करतो, माझ्या स्टेटसवरती टाकतो, एकदा लिंक सेंड करतो. सर्वांनी JOIN व्हायचंय, पटकन JOIN व्हायचं आहे. चला चला बाळांनो, come on come on come on quick बच्चों, चला लवकर सर्वांनी JOIN व्हा. आज आपला संख्या प्रणालीचा शेवटचा क्लास आहे. ओके, आज आपण संख्या प्रणालीला थांबवणार आहोत आणि काही काल आणि आजचे क्वेश्चन्स घेणार आहोत, I M P I M P questions. काल आणि आजचे आज आपण क्वेश्चन्स घेणार आहोत. आज today is our final day. Okay, चला, मला वाटतं सर्व लेकरं बऱ्यापैकी JOIN झालेले आहेत. आल्या आल्या अगोदर तर लाईक करत जा. चला, आलं की अगोदर पटकन लाईक करायचे बाळा, अगोदर तर लाईक करायचे. चॅनलवरती आलं की अगोदर लाईक करायचे आणि मग दोन चार कमेंट मस्त फेकून मारायचे बाळांनो. अगोदर लाईक करायचे आणि दोन चार कमेंट मस्त छान छान कमेंट्स फेकून मारायचे बाळांनो. Hello sir, good evening sir. छान छान कमेंट्स तुमच्या आल्या पाहिजे. तुमचं नाव एकदा टाकायचं असतं, प्रेझेंटी लावायची असते, म्हणजे मला कळलं पाहिजे. ओके बाळांनो, येस. आल्या आल्या अगोदर तर लाईक करायचे आणि मग कमेंट्स करायच्या दोन तीन. येस, आज बाळांनो आपल्याला क्वेश्चन्स, पूर्ण क्वेश्चन्स घ्यायचे होते. मला वाटतं माझ्याकडे काही क्वेश्चन्स मी ऑलरेडी सपोज टू बी घेऊन ठेवलेले आहेत, एकदा चेक करतो. ओके, हा जुना सिलेबस आहे. ठीक, काही क्वेश्चन्स आज मला ऍड करायचे आहेत.
आज आपण फायनल क्वेश्चन्स काही घेणार आहोत आणि मग मी ट्रिक शिकवणार आहे तुम्हाला. मला वाटतं क्वेश्चनचं सेशन आपण नंतरच ठेवावं. अगोदर मी त्याच्या अगोदर तुम्हाला बाळांनो आपण आतापर्यंत कोणकोणत्या संख्या पाहिल्यात ते समजून सांगतो. चला, कम टू the point, मुद्द्यावरती या. ओके, जे विद्यार्थी JOIN होतील त्यांना एकदा परत मुद्दा समजून सांगतो. JOIN होणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय करायचंय बाळांनो, इकडे लक्ष द्या. JOIN होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी JOIN होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी इथे तुम्हाला इथे कोपऱ्यामध्ये सेटिंगचं बटन दिसतं, सेटिंगच्या बटनवरती जायचं. पहिला जो शब्द आहे क्वालिटी, त्याच्या कंसात तीनशे साठ लिहिलेलं असतं, त्या तीनशे साठला क्लिक करायचं. मग खाली इथं ऍडव्हान्स्ड शब्द येतो, ऍडव्हान्स्ड, ओके, एकदम खाली, त्याला टच करायचं. मग त्याच्या चारशे ऐंशी ला टच करायचं बेटा, चारशे ऐंशी. मग तुम्हाला पूर्ण व्हिडिओ क्लिअर दिसतो, छानपैकी दिसतो. ओके, व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसतो, त्यासाठी तुम्हाला या पद्धतीने हे करावं लागत असतं. ओके, चला व्हिडिओला लाईक करा आणि मग पुढे जाऊया. या, मला वाटतं बऱ्यापैकी सर्व JOIN झाले असतील. तुम्ही मला आज प्रॉमिस केलंय की तुम्ही शंभर विद्यार्थ्यांना JOIN करणार आहेत आज, आहे की नाही? कालचं तुमचं प्रॉमिस मी विसरलेलो नाहीये. तुम्ही मला प्रॉमिस केलंय की तुम्ही मला शंभर विद्यार्थ्यांना JOIN करून देणार आहात. शंभर विद्यार्थी, शंभरवर आपली संख्या गेली पाहिजे. बहात्तर आहेत सध्या, बहात्तर. लाईक पण लगेच करायची आहे, लाईक शंभर लाईक आज एक एक खटक्यात झाल्या पाहिजे, एकदम एकदम पटकन झाल्या पाहिजे. चला संख्या प्रणालीला सुरुवात करतो. ओके, आपण काय काय पाहिलंय आतापर्यंत आता सुरू करूया. आपण पाहिलेलं आहे, काय पाहिलंय? आपल्याकडे होते संख्यांचे प्रकार. आपण म्हणलो सर्वात main complex number. Actually complex नंबरच्या खाली बाकीच्या संख्या येत नसतात, पण आपण कॉम्प्लेक्स नंबरच्याच खाली घेऊ, कारण कॉम्प्लेक्स नंबर मध्येच, कारण की कॉम्प्लेक्स नंबर मध्येच आपल्याकडे कोण आला होता बेटा? Real number, real number. Okay, आणि दुसरा आला होता बेटा इमॅजिनरी नंबर. काय आला होता? Imaginary number. पटकन लाईक करायचे बाळांनो आणि लवकर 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 JOIN करायचे. लाईक करायचे, JOIN करायचे, सर्वांनी सर्वांनी यायचं आहे, ऑनलाईन यायचंय सर्वांनी, पटापट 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 यायचं आहे. ओके, चला मग रिअल नंबर मध्ये, रिअल नंबर मध्ये परत आपण, अच्छा याला मराठीमध्ये पण लिहू का? कॉम्प्लेक्स नंबरला आपण म्हणलो होतो जटिल संख्या. काय म्हटलं होतं आपण याला? याला आपण नाव दिलं होतं जटिल संख्या. ओके, मी कदाचित Front tip back tip touch केली नाही बाळांनो. चला, मी याला नाव दिलं बाळांनो जटिल संख्या, जटिल संख्या. ओके, इमॅजिनरी नंबरला आपण आभासी, आभासी संख्या म्हणतो, आभासी संख्या. बाळांनो यालाच आपण आभासी संख्येला काल्पनिक, काल्पनिक संख्या पण म्हणू शकतो, काल्पनिक संख्या. आणि ही जी आभासी किंवा काल्पनिक संख्या आहे बाळांनो, याला आपण म्हणलो होतो वर्गमुळामध्ये मायनस एक आणि त्याला आपण नाव दिलं होतं I. I म्हणजे आयोटा, राईट. चला मग आपण आलो रिअल नंबर. रिअल नंबर म्हणजे वास्तव संख्या, वास्तव संख्या. ओके, आज चार्ट तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे, पूर्ण चार्ट. ओके, मग रिअल नंबर मध्ये आपल्याकडे पहिला नंबर आला रॅशनल नंबर, रॅशनल नंबर, आणि दुसरे आले आपल्याकडे इररॅशनल नंबर. दुसरे काय आले? इररॅशनल नंबर, रॅशनल आणि इररॅशनल नंबर्स. ओके, रॅशनल संख्या, इररॅशनल संख्या. ठीक आहे, चला एकदा लिंक सर्वांना शेअर करतो मी पटकन. मला खूप साऱ्या लेकरांचे मेसेजेस अद्यापही येत आहेत. ओके, चला पटपट पटपट JOIN व्हायचं आहे, फास्ट JOIN व्हायचं आहे, पटकन JOIN व्हायचं बाळांनो. चला एकदा कोण कोण JOIN आहे ते एकदा मला पटकन पाहू द्या. Come on come on come on come on. आताच तुम्ही आकडा बहात्तर वरती नेला होता आणि परत तुम्ही आकडा खाली घेऊन आलात बाळांनो. ओके, आत्ताच तुम्ही आकडा आत्ताच तुम्ही आकडा जो आहे हा आकडा तुम्ही आत्ताच वाढवला होता आणि आत्ताच परत तुम्ही खाली घेऊन आलात. आकडा वाढवायचा तुम्हाला आज. आज तुम्ही शंभर वरती घेऊन जाणार बाळांनो. ओके, आज तुम्ही शंभर वरती घेऊन जाणार आहात. ठीक आहे, hundred to the hundred to the hundred बच्चो. चलो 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 चलो, कमॉन कमॉन, पटकन फास्ट मध्ये. चला मी पाहतोय किती संख्या तुमची JOIN झालेली आहे तर. ओके ओके, थोडं नेटवर्क नेटवर्क इश्यू आहे मला वाटत आहे.
थोडा नेटवर्क इश्यू आहे. आरती प्रेझेंट आहे, सानिया प्रेझेंट आहे. हा बाळा, बाळा कालच्या त्याच्यावरती जाऊन आता पाहायचं असतं ते, त्या चॅनलवरती तुला लाईव्ह दिसतं. मग कालची जी लिंक आहे त्याला क्लिक कर. क्लिक केल्यानंतर खाली आपल्या चॅनलचं जे नाव आहे ना ती तिथे गोल दिसतं, मग त्या गोलला टच करायचं. हा, तसं नाही झालं तर मग मला परत फोन कर. हो चला, ओके. कोणीतरी म्हणत आहे मीच अडकत आहे, कोणीतरी म्हणत आहे मीच अडकत आहे. बाळांनो व्हिडिओ व्हिडिओ लॅग करतोय, कदाचित कदाचित थोडासा नेटवर्क इश्यू असावा. There might be some network issue. Okay, आलेत का सगळे बाळांनो? होईल, व्यवस्थित होईल, होईल व्यवस्थित. थोडा थोडा अटकतोय, होईल व्यवस्थित, व्यवस्थित होईल, डोंट वरी. ठीक आहे, काळजी करू नका, व्यवस्थित होईल. काळजी करू नका, व्यवस्थित होईल. येस, लॅग होत आहे. कल्याणी म्हणत आहे लॅग होत आहे. येस, व्हेरी गुड बेटा, थोडा लॅग होत आहे. तेजस्विनी JOIN आहे, रुद्र आणि वैभवी दोघे JOIN आहेत, व्हेरी गुड. अर्णव JOIN आहे, श्रावणी स्नेहल पण JOIN आहेत. चला पटपट पटपट. अश्विनी पण JOIN आहे. ओके, श्याम JOIN आहे, सुचिता, ओके सॉरी संचिता, संचिता त्याही दिवशी मी कदाचित सुचिता म्हटलो होतो, संचिता पण JOIN आहे. ओके, आरती JOIN आहे. ठीक आहे बाळांनो, थोडी थोडी अडचण येईल पण होऊन जाईल, होऊन जाईल. थोडा लॅग करतोय व्हिडिओ, कदाचित नेटवर्क इश्यू असल्या कारणाने असं होत आहे. ओके चला, मला मला फार लेकरांचे मेसेजेस येत आहेत, त्यांना मला लिंक टाकू द्या. Let me send them link. एकदा लिंक सेंड करू द्या. चला बाळांनो, सर्वांना लिंक सेंड करा. चला, आलेत का सर्व?
होईल होईल व्यवस्थित होईल. थोडं थोडं अटकतोय परंतु व्यवस्थित होईल, डोंट वरी. ठीक आहे. व्हिडिओ थोडा अटकत आहे कारण की कदाचित इंटरनेटचा काहीतरी प्रॉब्लेम असेल. चला चला, सर्व JOIN झालेत का? यस, नेटवर्क इश्यू आहे. हा, हिंदवी पण JOIN आहे, ज्ञानेश्वरी JOIN आहे, वेदिका JOIN आहे, श्वेता आणि अमृता JOIN आहेत, राजश्री JOIN आहे, कार्तिकी JOIN आहे, श्रीकांत JOIN आहे. यस यस बाळांनो, ओके. चला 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 चला, आता व्हिडिओ मला वाटतं व्यवस्थित चालू आहे. एकदा एकदा सर्वांनी पटकन एकदा सर्वांनी पटकन लाईक करायचं आहे व्हिडिओला, व्हिडिओला लाईक करायचं आहे, मग पुढे जाऊया. ठीक आहे. तर काहीतरी नेटवर्क मध्ये प्रॉब्लेम आहे वाटतं. चला बाळांनो, रॅशनल आणि इरॅशनल नंबर आपण लिहिले होते. रॅशनल आणि इरॅशनल नंबर्स आपण लिहिले होते. ओके, आपण रॅशनल आणि इरॅशनल नंबर्स लिहिले होते. थोडा व्हिडिओचा कदाचित काहीतरी प्रॉब्लेम असेल, आप सर करत आहेत व्यवस्थित, डोंट वरी बाळांनो, सर व्यवस्थित करत आहेत, होऊन जाईल इश्यू, इश्यू सॉर्ट आउट होऊन जाईल, don't worry. Okay, soon the issue will be fixed. लाईकची संख्या वाढवायची बाळांनो. चला बाळांनो, रॅशनल नंबर्स मध्ये परत आपल्याला प्रकार पडले. इरॅशनल नंबर्स, रॅशनल आणि इरॅशनल. रॅशनलला आपण म्हणलो होतो परिमेय संख्या, परिमेय, आणि इरॅशनलला आपण म्हणलो होतो अपरिमेय, अपरिमेय. बरोबर आहे. रॅशनल आणि इरॅशनल नंबर. चला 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 बाळांनो, सर्वांनी पटपट पटपट JOIN व्हा, लाईकची संख्या एकदा वाढवा. ओके, कल्याणी घांडगे पात्रगव्हाणवरतून JOIN आहे. होईल बाळांनो, व्यवस्थित होईल. हा, थोडासा व्हिडिओ अडकत आहे पण होईल व्यवस्थित. तर आणखी थोडासा लॅग मारतो. हा, परत त्यांना कळणार नाही मग बाळांनो ह्या सगळ्या. लेकरांनो, आपण व्हिडिओ परत परत एकदा बंद करून चालू करू का? पटकन सांगा मला, कमेंट करा. व्हिडिओ परत एकदा बंद करून चालू करू का? पटकन सांगा, कमेंट करा. तुम्ही तुम्ही या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच परत दोन मिनिटांनीच इथेच नोटिफिकेशन मिळेल.
एकदा बंद करून चालू करू का? पटकन सांगा मला, एकदा बंद करून चालू करू का? व्हिडिओला जर एकदा बंद करून चालू केलं तर कदाचित आपला प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल मे बी. ओके, सर्वांनी चॅनलवरती बनून राहा, मी व्हिडिओला परत रिस्टार्ट करतो मग. ओके, ठीक आहे, चला. ओके, लाईव्ह वरतीच राहा, म्हणजे तुम्ही चॅनलवरतीच राहा, तुम्हाला.